तर नमस्कार, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या महेश आप्पा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.
दादा, आज ज्ञानोबरायांच्या मंदिरावर बावीस किलोच्या सोन्याचा कळस आहे. माझी विनंती आहे, समाजामध्ये जगत असताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही माणसामध्ये वावरता तोपर्यंत माणूस तुम्हाला मोठं करत नाही, तुम्हाला मोठं म्हणत नाही, तुम्हाला स्वीकारत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे दादा. अरे माझ्या ज्ञानोबरायांनी जोपर्यंत समाधी घेतली नव्हती तोपर्यंत ज्ञानोबरायांना आळंदीत राहू दिलं नाही, सिद्धबेटावर काढून दिलं. जोपर्यंत ज्ञानोबरायांनी समाधी घेतली नव्हती तोपर्यंत नदीमध्ये आंघोळ केली नाही, ए चल संन्याशाची कार्टी म्हणून बाहेर काढलं. जोपर्यंत ज्ञानोबाराय समाधी घेत नव्हते तोपर्यंत ज्ञानोबरायांच्या बहिणीला खापर मिळवलं दिलं नाही. लक्षात ठेवा, जोपर्यंत ज्ञानोबाराय समाधीत गेले नव्हते तोपर्यंत ज्ञानोबरायांना वाळीत टाकलं, मुंज करण्याचा अधिकार दिला नाही, कपडे दिले नाही ज्ञानोबरायांना, मधुकरी मिळू दिली नाही ज्ञानोबरायांना. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत ज्ञानोबाराय समाधीत गेले नव्हते तोपर्यंत ज्ञानोबरायांना छळलं, त्रास दिला, तिरस्कार केला. पण आज लक्षात ठेवा, ज्या ज्ञानोबरायांना आळंदीमध्ये नदीमध्ये आंघोळ करू दिली नाही त्याच ज्ञानोबरायांना त्याच नदीच्या पाण्याचा अभिषेक आहे. ज्या ज्ञानोबरायांना आळंदीमध्ये येऊ दिलं नाही त्याच ज्ञानोबरायांना आज त्याच आळंदीमध्ये बसायला चांदीचा खाट आहे. अरे ज्या ज्ञानोबरायांना आळंदीमध्ये मधुकरी मिळू दिली नाही त्याच ज्ञानोबरायांना आज पंचपक्वान्नाचं ताट आहे. अरे ज्या ज्ञानोबरायांना कपडे मिळू दिले नाही आज त्याच ज्ञानोबरायांच्या मंदिराला बावीस किलोच्या सोन्याचा कळस आहे. हा अधिकार माझ्या ज्ञानोबरायांचा आहे. अरे हा अधिकार माझ्या ज्ञानोबरायांचा आहे महाराज. हा हा अधिकार आहे माझ्या ज्ञानोबरायांचा. या जगाच्या पाठीवर माझ्या ज्ञानोबरायांना लोकांनी त्रास दिला, छळलं, गावाच्या बाहेर काढलं, आई बापाला मरायला लावलं. पण लक्षात ठेवा, ज्यावेळेस माझ्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांना नेण्यासाठी जगाचा बाप आला, ज्यावेळेस ज्ञानोबरायांना समाधीला बसवण्यासाठी जगाचा बाप माझा देव आला, देवाने एका हाताला धरलं, निवृत्तीनाथाने दुसऱ्या हाताला धरलं, देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर. अरे ज्ञानोबरायांनी धरलं, ज्ञानोबरायांच्या हाताला निवृत्तीनाथाने धरलं, दुसऱ्या हाताला देवानं धरलं. आणि देव ज्ञानोबरायांना बोलायला लागला. देव बोलतोय, ज्ञाना ए बाबा, लोकांनी मारलं तुला, त्रास दिला ज्ञाना, तुझ्या आई बापाला मारायला लावलं, तुझ्या आई बापाला गावाच्या बाहेर काढलं. ज्ञानोबा सांग ना या लोकांना काही शिक्षा देऊ. ज्ञानोबारायांनी सांगितलं, देवा या लोकांना काही शिक्षा देऊ नका. मग तेव्हा या लोकांनी मारलं असेल, लोकांनी त्रास दिला असेल, लोकांनी गावाच्या बाहेर काढलं असेल, माझ्या आई बापाला मारायला लावलं असेल, देवा एक काम करा, या लोकांना मारू नका, तर यांच्या अंतकरणातल्या वाईट विचारांना मरण द्या आणि सद्विचारांना जीवन द्या. जे खळांची व्यंकटी ज्ञानोबाराय महाराज, ते ज्ञानोबाराय माझी आई आहे. साधकाचा मायबाप दरुशने हरिताप आणि सर्वा भूमी सुखरूप ज्ञानोबा माझा. ए समाजामध्ये जगत असताना ज्ञानोबरायांची क्रेज काय, ज्ञानोबरायांचं वजन काय, ज्ञानोबरायांचा अधिकार आहे. जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. ज्ञानोबाराय म्हणजे फार मोठी व्यक्ती आहे. ज्ञानोबरायांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे. ज्ञानोबरायांचा अधिकार एवढा आहे, रेड्यामुखी वेद वदविला.
अरे रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि ऋग्वेद सारखा वेद बोलायला लावला. चालविली जड भिंती बैसोनिया. अरे भिंतीवर बसले आणि भिंत चालायला लावली. हा अधिकार ज्ञानोबरायांचा. पण तरी सुद्धा ज्ञानोबरायांना समाजानं समाधीत जाईपर्यंत स्वीकारलं नाही. हा समाज फार बेकार आहे दादा, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा समाज चांगल्या चांगल्याला त्रास दिल्याशिवाय, अरे ज्ञानोबाराय तर संत होते. ए दादा, ज्ञानोबाराय तर संत होते, पण या जगाच्या पाठीवर लोकांनी देवाला सुद्धा सोडलं नाही महाराज. सीतामाईला भगवान प्रभू रामचंद्रानं लंकेमधून आणलं. आता राज्याभिषेक झाला आणि लोकांनी बोलायला सुरुवात केली, अरे ती सीतामाई काय लय पवित्र आहे का? अरे देवाच्या बायकोवर सुद्धा या समाजानं आक्षेप घेतला, देवाच्या बायकोला सुद्धा लोकांनी सोडलं नाही, तर तुम्हाला आम्हाला काय लोक सोडणार आहे दादा? त्यामुळे एक लक्षात ठेवा, तुम्ही चांगलं वागा, लोक त्रास देतील गड्या. तुम्ही चांगलं वागा, लोक त्रास देतील गड्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, लहरों से डर कर नौका कभी पार नहीं होती साहब, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती साहब. त्याच्याही पुढे जाऊन बोलू दादा, तुम्ही चांगलं काम करा, लोक तुम्हाला त्रास देतील, लोक तुम्हाला त्रास देतील, तुमची निंदा करतील, तुमची थट्टा करतील, तुमची मस्करी करतील, तुमची टिंगली करतील. पण लक्षात ठेवा, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा बस.